नमस्कार आपन पाहत आहात महाराष्ट्र लोकनायक से सुपारी ली जाती थी पतंग उड़ाने की <laughs> अब परवनी जिले में सुपारी लीजे रही है कि बंटवारा किस तरह से होगा किसको खड़ा करना अरे जो जीत नहीं सकता जगह जगह उम्मीदवार खड़ा करके वोटो तो का बंटवारा कैसे हो इसकी सुपारी लेने का काम कांग्रेस के नेता परवनी जिले में करने का काम कर रहे हैं मैं हमारे मुसलमान भाइयों से कहना चाहता हूँ क्या आप लोगों को ऑटो का बंटवारा रोकने का काम करना पड़ेगा राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी की महाराष्ट्र के सरकार में साझेदारी भारतीय जनता पार्टी के साथ है लेकिन यह हमारा पॉलिटिकल एडजस्टमेंट है और राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के नेता अजीत पवार साहब ने हम सभी लोगों ने बार बार कहा है कि हम लोगों ने भले गठबंधन सत्ता में है, है गठबंधन हमारा है लेकिन हमने विचारों के साथ गठबंधन करने का काम कभी भी नहीं किया हम इस देश के अंदर महाराष्ट्र के अंदर शिव साहू फुले अंबेडकर की विचारधारा की राजनीति करना चाहते हैं सभी धर्म के लोगों को साथ में लेकर हिंदू मुस्लिम सिख ईसाई एक साथ रखकर महाराष्ट्र का देश का विकास करने की राजनीति हम इस देश में और महाराष्ट्र में करना चाहते हैं हम कभी भी धर्म पर आधारित राजनीति नहीं करना चाहते आज महाराष्ट्र की धरती में जहां भी हमारे भाइयों पे अत्याचार अन्याय होता है कौन सबसे पहले खड़ा होता है तो आप देखेंगे कि कांग्रेस के नेताओं की आवाज नहीं निकलती कोई भी नेता हमारे समाज के अन्याय के खिलाफ बोलने के लिए तैयार नहीं लेकिन अजीत पवार जी एक वाहिद नेता है जो जब भी कुछ कहीं होता है हमारे साथ खड़े रहने का काम करते हैं ये सच्चाई है हमारे श्रीवादरी के यहाँ पे लोग होंगे स्ट्राइक चली बड़े दिनों तक मैं और मेरी बेटी हम लोग अजीत पवार साहब के पास डेलीगेशन लेके गए कि पुलिस वाले इनको तकलीफ देने का काम करते हैं वह दूसरे दिन एसपी जो हमारे डीजीपी है शुक्ला मैडम को बुलाकर वहां पर फैसला किया गया कि आप नोटिफिकेशन निकालो कि कोई भी गाड़ी के जानवर रुका कर ओवरलोड हुआ है तो गाड़ी पे केंच लो लेकिन जानवर आपको लेने का अधिकार नहीं है और किसी को मारने और गिरफ्तार करने का अधिकार किसी को नहीं है इस तरह का ऑर्डर निकालने का, का काम किया मैं आप सभी लोगों का अपील करना चाहता हूँ कि आने वाली दो तारीख के दिन आपको घडी मशाल हे प्रासंगिक नाही आजच्या सभेला पण मला शेवट बोला म्हणले म्हणून शेवट बोललो नवाबाई आपण माझे ज्येष्ठ आहात पार्टीमध्ये ज्येष्ठ आहात प्रोटोकॉल तोडून माझ्यासारख्या का कार्यकर्त्यांनी तुमच्या नंतर बोलणं हे उचित नाही पण आज मी एकच सांगायला आलो या गंगाखेड्या नगरीमध्ये नगर परिषदेच्या निवडणुकीत एवढे पॅनल उभे काय काय चाललंय नेमकं कळ काँग्रेस तुतारी एकीकडे मागच्या वेळेस जे आमदार कब्बशीवर निवडून आला तो आता ऑटो रिक्षात बसला आहे काय मिळ आणि प्रत्येक जण तुम्हाला येऊन म्हणत असेल की या गंगा गंगाखेडचा चेहरा मोरा आम्ही बदलून देऊ काय सांगायच हे जे प्रत्येक जण तुम्हाला येऊन बोलत असतील त्यांच्यासाठी मला एवढं सांग ना ताकत आपले लफ्जो मे ताकत आपले लफ्जो मे डालो आवाज में नहीं क्योंकि फसल बारिश होती है बार से नहीं आपला आणि परळीचा अनेक जणांचा एवढे नाते संबंध तुम्ही परळी पाहिले पाहिलं गंगा फेड पेक्षा चांगला चोवीस तास पाणी शहरातल्या अर्ध्या माल्या जमिनी जातात इथे वाढीच्या संबंधामध्ये एकीकडे परळी नगर परिषद आमची एक रुपया दहा वर्षात कसलीच भाडेवाढ केली नाही आणि एवढा विकास करून दाखविला ते आम्ही गंगा फेड मध्ये करून दाखवू हे वचन द्यायला आलो आहे आणि राज्याच्या प्रमुखाच जास्त जमत का इथल्या आमदाराच आता माझ राज्याचे उपमुख्यमंत्री आमचे नेते आदरणीय दादांचं आणि माझं जास्त जमत काय इथल्या आमदाराच म्हणून म्हणलं ताकत अपने लफ्जों में डाल। में डालो आवाज तुमच्या समोर येऊन मी हे अनिल मी ते अनिल मी हे करील मी ते करील त्यांच्या काय होणार मी आज आपल्याला शब्द देतोय अरे गंगाखेड हे ऐतिहासिक नगरी आहे पिड्याला पिढ्याचा या गोदावरात गंगाखेडचा इतिहासात नाव आहे शहराचा विकास एवढ्या मोठ्या प्रमाणात होऊ शकतो सर्व समाजासाठी होऊ शकतो आणि हे गंगाखेडचं शहर जगाच्या पटलावर येऊ शकतो एवढा मोठा गंगाखेडचा गोदावरीचा काट आहे अरे देशातली वाराणसी आपण जशी बघतो तशी महाराष्ट्रातली वाराणसी आपल्याला गंगाखेड करता येऊ शकते फक्त आमच्यावर विश्वास विश्वास द्यावा आज अनेक पॅनल उभे काँग्रेसनी पण एक उमेदवार उभा केला वोटा आहे ऐसा कुछ नाही लेकिन एक बार कौम ने तय किया पीछे रहना है यही हमारा विश्वास है तो कौम पीछे नहीं हाथा ठट्डी जिता के ही देती है ये भरोसा मुझे अतः माजे अनेक उम्मेदवार जब परिणित में रहते जो तो उम्मेदवार उभे के लेले टेंशन ले आते हुए कहते आपको परली का माहौल मालूम मालूम है आधे गंगागढ़ के कौन को तो मालूम होगा क्या परली का माहौल क्या है जात पात धर्म हम नहीं मान नहीं मान और यहां आज दावे के साथ कहता हूं आप मेरी बहन को नगर अध्यक्षा बनाओ यहां जात पात धर्म की नहीं विकास की राजनीति होगी रोजगार की राजनीति होगी इस गंगा खेड़ को एक सही बड़ा शहर बनाने की राजनीति होगी धन रहे महाराज आए ना उसने गेले क्या गिर एवढे घ्यायला आले होते की माझं इकडे घाल माझं तिकडं न्हा माझी लिहिले एवढं घाबरायचं नसतो आणि आमंत्रण ते आता सुद्धा दिलंय चुलबंद असत चुलबंदीच आमंत्रण कुठं कधी द्यावा लागतं मला महाराज त्या गोष्टीसाठी चुलबंद करायची गरज असते तो दोस्त सही लडकोटी अरे दादागिरी बिदागिरी काही नाही पैसा गप्प बसू देत नाही पैसा गप्प बसू देत नाही हा पैसा कोणाचा 28 हजार शेतकऱ्यांचा सात ज्यांनी कारखान्यात ऊस घातला त्या शेतकऱ्याला माहित नाही कर्ज रिटायर्ड हायकोर्ट जज त्यांच्या सातबारावर कर्ज त्यांच्या भावाच्या सातबारावर कर्ज त्यांच्या भाऊजाईच्या सातबारावर कर्ज अठ्ठावीस हजार रक्कम सोळाशे कोटी साध कामच हो नाही सोळाशे कोटी मग पैसा तर आज ही नगर परिषदेची निवडणुकीची वेळ आहे दोन तारखेला त्याची नीटनिटकी आपल्याला जिरवता येते आणि ते फक्त तुम्ही सगळे जिरवू शकता मी तर महाराज म्हणले उद्या पीटीवर कोणाच्या पीटीआर वर सुद्धा बोजा दुकानाची पावती जरी फाडली भरोसा नाही भावानो कुठल्या बँकेचा बोजा त्या पावतीवर पडेल एख्या निवडणुकीत पडल्यानंतर उमेदीच्या दिवसात कॉलेज संपल्यानंतर राजकारणात येणार राजकारणामध्ये वडिलांच्या आग्रहा खातील त्यावेळेस तू आम्हाला ऐकलं झालं असतो मी काय आपलं बोलतो <laughs> निवडणुकीला उभा राहिला आपल्या सगळ्यांची सेवा करायचा संकल्प त्याने हाती घेतला पराभव दिला तुम्ही त्याच्या नशिबी पण तो हरला नाही चार वर्ष नाही पडला तसा गंगा खेडकरांच्या प्रत्येक सुखात आणि दुःखात मिथिलेश केंद्रे गरात चार वर्ष कुठल्या ना कुठल्या माध्यमातून आहे आता मायमाऊलींच्या माध्यमातून सुद्धा तुमच्यापर्यंत आला बाकीचे कसे बी काही करतील पण माय मावल्यानो या लेकरांनी तुमच्यावर विश्वास टाकून तुमच्या चौकटीवर चौकटीवर त्यांनी डोकं ठेवलं हे कामेदी ना आणि बिचार बघा निवडणुकीला आलं निवडणुकीत तुमच्या आला लागलं म्हणजे जनतेच्या आणखी लग्न केलं ना हो आता एकूण तर एक मामा म्हणून तिथं काळजी असेल का म्हणजे एवढा सेवेचा नाद आहे ऐकत म्हणून माझी आपल्याला हात जोडून कळकळीची विनंती आहे फक्त महाराष्ट्र सरकारच्या पैसे आणून या खेडचा विकास होऊ शकत सुद्धा या गोदा का अभूतपूर्व विकास करण्यासाठी केंद्रातून सुद्धा पैसे आणावे लागतील आणि ती ताकद नक्कीच आमच्यात आहे हा विश्वास द्यायला नाही सर्व समाजाचा विकास या ठिकाणी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी होणार नगर परिषदेमध्ये आपण बघता माग काय झालं मला ह्याच्याबद्दल बोलायचं की नगर परिषद चालवताना पारदर्शकता असेल या कुठल्याही सामान्य शहरात नागरिकाला एक रुपयाचा सुद्धा त्रास होणार नाही याची काळजी सुद्धा आम्ही या ठिकाणी नक्कीच घेऊ आणि पुन्हाच्या दादागिरीला ह्याला नका, नहीं तो क्या गली अड़ीशे दिवस में मैंने समझा इस दौर में चुप रहना ही सही है कुछ ना करते हुए भी इतनी गालियां खाई आपसे आणि आपण एकदा बोलायला लागलो भले ही सरकार पक्षाचे दोन तीन पॅनल असतील वजन थोडा तो मेरा ज्यादा होगा आज भले ही ना नवा भाई मंत्री नाही आहे वजन थोडा तो सरकार में ज्यादा होगा मुझसे भी जादा है असेल ना थोडं या माझी बहीण उभी आहे ही जबाबदारी भावाची आहे कारण भाऊ विधिमंडळात ज्या पक्षात पक्ष ज्या आमच्या नेत्या त्या सरकारची सरकार तिजोरी दादांकडे बाकी तुम्ही कुठलीही काळजी या ठिकाणी करू नका दिरी साथी आता ते पुलाच काहीतरी म्हणले तुम्ही महाराज कशासाठी आता परळी ते गंगाखेड लोहा हा रस्ता कोविडच्या काळात आपण असताना मंत्री असताना महाविकास आघाडीच्या मी स्वतः नितीन गडकरी साहेबांकडनं मंजूर करून आणलेला आपल्याला काय आमच्या अण्णांनी सांगितलंय जे चांगलं करशील बाबा ते या हाताचं या हाताला आपल्या वडीलधाऱ्यांनी सांगितलं ते पालतो आज मी सांगायलो का का हे सांगायलाय बर इथंच थांबलंय ते थांबलंय माझ्या मतदारसंघात तिथं मी थांबविले किसने कुणी आमदाराच्या आमदाराने इतकी वाईट वेळ कशासाठी अरे एवढ्या शेतकऱ्यांचे कोठ्यावधी कर्जाचे पैसे तुम्ही गुडबले ते पैसे तुमच्याकडे तरी सुद्धा छटूकमोटू गोष्टीसाठी तुम्ही या ठिकाणी विकासाची कामं थांबवता था। म्हणून अशा आत्ताच थांबवा नाही तर राजकारण एवढ्या वेगळ्या वर्णावर जाईल की चांगले माणसं राजकारण करायची इच्छा सुद्धा ठेवणार नाही माझ्या हात जोडून आपल्याला विनंती आहे मागच्या वेळेसही प्रचाराला आलो होतो विधानसभेच्याही प्रचाराला आलो होतो आणि आज तिसऱ्यांदा पुन्हा दोन्ही वेळेस प्रचाराला आलो तुम्ही मला निराश केला त्यावेळेस ऐकलं ना नाथ मात्र हा जोडून तुम्हाला कळकळीची कल विनंती करतो आहे की नगराध्यक्ष पदासाठी सो उर्मिलाताई मधुसूदन मधुसुदन केंद्रे आणि या सर्व आघाडीचे उमेदवार जे घड्याळवर उभे आहेत त्याच्या समोरच बटन दाबून जे मशालवर उभे त्याच्या समोरचं बटन दाबून अभूतपूर्व आणि ऐतिहासिक विजय मी तिने सही वर्ग पुन्हा तो विचाराला करायचा विजय साजरा करायला थांबणार नाही मी इथे येऊन विजय साजरा तुमचा हा विश्वास तुम्हाला देतो आणि गंगा खेळच्या अभूतपूर्व ऐतिहासिक विकास जिम्मेदारी स्वतःच्या खांद्यावर घेतो थांबतो खूप खूप धन्यवाद प्रज्वल गोविंद साळवे आपणास वाढदिवसाच्या अनंत कोटी शुभेच्छा शुभेच्छुक बेबीनंदा रघनाथ साळवे